असल्या ट्रोलिंगला मी भीक घालत नाही, मी कुणाच्या बापाला घाबरत नाही.
शिवसेना शिंदे गटाच्या प्रवक्त्या ज्योती वाघमारे यांचा जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांच्यासोबतच्या संभाषणाचा व्हिडिओ व्हायरल होतोय. या व्हिडिओवरून ज्योती वाघमारे यांना ट्रोल केलं जात आहे. या ट्रोल प्रकरणी ज्योती वाघमारे यांना प्रश्न विचारला असता त्यांनी मी कोणाला घाबरत नसल्याचं सांगितलं.
हे बघा, ज्या पूरग्रस्त भागातल्या शेतकऱ्यांच्याकडे मी गेलेले होते त्यांच्या वेदना बघून मी अत्यंत व्यथित झाले. ज्या महिलांनी माझ्यापुढे टाहो फोडला की अगदी जेवण सुद्धा आम्हाला वेळेवर मिळत नाही असा आक्रोश केला, त्यावेळेला मी एका राजकीय पक्षाची पदाधिकारीच नाही, एक सर्वसामान्य नागरिक जरी असले असते तरी मी तेच केलं असतं. राहता राहिला भाग ट्रोलिंगचा, तर ठामपणानं सांगते, असल्या ट्रोलिंगला मी भीक घालत नाही, मी कुणाच्या बापाला घाबरत नाही. माझा कुठला दोन नंबर धंदा नाहीये, मी कुठल्या अधिकाऱ्याला तोडपाणीसाठी फोन केलेला नाहीये, मी कुठल्या अधिकाऱ्याला मला हप्ते द्या म्हणून फोन केलेला नाहीये. आणि जर शेतकऱ्यांसाठी आवाज उठवून जर मी ट्रोल होत असेल तर मी एक नाही दहा वेळा ट्रोल होईल, पण शेतकऱ्यांना मदत मिळाली पाहिजे, पूरग्रस्तांना मदत मिळाली पाहिजे, ही माझी प्रामाणिक भूमिका आहे. सोलापूरचे जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद हे हुशार आहेत, तरुण आहेत, पण त्यांनी संवेदनशील सुद्धा असावं. आम्ही मान्य करतोय की प्रशासनावरती दबाव असेल, प्रशासन म्हणजे पूरपरिस्थिती हाताळण्यामध्ये ते अत्यंत दबावात काम करत आहे, त्यांच्यावरती कुठल्याही पद्धतीचा राजकीय दबाव आणायचा आमचा हेतू नव्हता. लोकांचे प्रश्न हे एक लोकप्रतिनिधी किंवा राजकीय पक्षाचे कार्यकर्ता म्हणून प्रशासनापर्यंत पोहोचवणं हे आमचं कर्तव्य होतं आणि ते कर्तव्य आम्ही करत राहू. याच्यामध्ये मी कुठलीही चूक केलेली आहे असं मला वाटत नाही.